रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, हे अमरावतीचे, अमरावती अमरावती अमरावतीचे ना.
प्रॉपर अमरावती, प्रिया टाउनशिप, शेगाव राजगाव, अमरावती.
हां, नाव नाव काय नाव तुमचं संपूर्ण?
अशोक बाबुरावजी तायवाडे, वय सहासष्ट.
हां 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 हां.
नर
नर्मदे हर. हे बघा परिक्रमावासी आमचे. नर्मदे हर. सावलीला मस्त लिंबाच्या झाडाखाली बसलेत, लिंब का पेड के नीचे. हा, आणि हे आपले नाव काय तुमचं म्हणले?
हां हां. अशोक बापूरावजी तायवाडे, राहणार अमरावती,
अशोक बापूरावजी तायवाडे, अमरावतीचे. हे बघा,
प्रिया टाउनशिप.
हा क्रिया प्रिया.
प्रिया टाउनशिप.
आता हे जे ना, आता यांचं वय आहे ना पासष्ट आहे, सहासष्ट चालू झालं रनिंग.
हां. सहासष्ट चालू आहे रनिंग, अठरा मार्चपासून.
हां, अठरा मार्चपासून सहासष्ट व रनिंग चालू झाले बघा.
हां हां
हे साडेतीन हजार किलोमीटर परिक्रमा पायीसाठी यांनी एक संकल्प उचलला आहे.
हां हां
संकल्प उचलला आहे तो ओंकारेश्वरवरून.
हां
त्यांनी जो संकल्प उचलला, हा परिक्रमाचा जो संकल्प उचलला आहे, याचं एक कारण म्हणजे एक त्यांनी व्हिडिओ पाहिला, ह्या व्हिडिओवरती संकल्प उचलला आहे. म्हणजे जे यूट्यूबर व्हिडिओ बनवतात ना, यूट्यूबवाले यूट्यूबवर टाकतात, तुम्ही बघता, त्यांच्या याच्यामुळे यांनी संकल्प हा संकल्प उचलला आणि यांनी खरी कहाणी आहे ही यांची.
हां.
आता हे यांच्याबरोबर यांचे जे मित्र, काय नाव त्यांच्या मित्रांचं?
माझ्या मित्राचं नाव आहे पंजाबराव समर देवदास गुंबडे, राहणार तिवसा, मोजरीचे.
हां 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 हे यांना काय,
ते माझ्यासोबत आले होते, पण त्यांचं दोन वेळा बायपास सर्जरी झाल्यामुळे त्यांची तब्येत खराब झाली, ते मागे राहिले,
हां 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 मागं माघारी म्हणजे मागे जाणार ते.
मागे जाणार.
हां, पण म्हणजे मला काय सांगायचं आहे, मला एक का सांगायचं आहे, ज्यांना आपल्याला थोडा आजार असेल किंवा काय असेल ना, तर थोडासा विचार म्हणजे परिक्रमा उचलताना थोडासा एक संकल्प आहे, हा संकल्पामध्ये सोडला जात नाही ज्यावेळे.
हां हां. हो हो हो. मला म्हणजे पूर्ण माझ्या कुटुंबातलं सर्वांचं सहकार्य होतं. माझ्या दोन्ही मुलाचं, वीरेन अशोकराव तायवाडे आणि अनुप अशोकराव तायवाडे, तो मायनिंगचं पुण्याला काम करतो.
हां. हं. हं, हं, हं.
आणि माझी मिसेस पण, तिचं पण शंभर टक्के सहकार्य भेटलं मला.
तुम्ही याच्या आधी कोणती परिक्रमा केली का?
मी याच्या अगोदर नऊ वर्षे नागद्वार स्वामी पचमढीचं केलं आणि नऊ वाऱ्या मी बगर चप्पलच्या आणि उपाशी केल्या आणि चौदाव्या दिवशी मी जेवण करत उपास सोडत होतो.
हं. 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 हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि माझ्या गावात मी शंकरजीचं मंदिर नव्याण्णव साली स्थापना केली शिवलिंगाची.
हं. हं. हं.
त्या मंदिराची पूर्ण मंदिर व्हायला कमीत कमी बारा वर्ष कंप्लीट व्हायला लागले, तर आता कंप्लीट झालं आहे, सात आठ वर्ष झाले.
हं. हं.
आता तुम्ही म्हणले तेरा दिवस काय उपवासची एक परिक्रमा केली, नागद्वारची केली, पचमढीची तेरा दिवस उपवास हे होते काय?
हां, उपाशी नागद्वारची, नागद्वार आणि पचमढी. हां, हो हो.
हां हां हां
फक्त उसळ वगैरे किंवा फ्रूट वगैरे खायचा.
हां हां हां
तेरा दिवस केली आम्ही.
हं, हं, हं. आता ही परिक्रमा तुम्हाला म्हणजे अशी काय वाटावा करावा बाबा ही परिक्रमा?
मी व्हिडिओ झाला पाहिला, त्यांचे अनुभव सांगितले त्यांनी, त्या कारण माझं परिवर्तन झालं.
हां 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 हां
आम्ही तिघांनी, माझ्या मिसेसने पण व्हिडिओ पाहिला, माझ्या मुलानं पण, वीरेंना, आणि आम्ही नऊ महिन्यापासून हेच व्हिडिओ पाहत आहे.
हां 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 हं, हं.
त्या कारण माझं एकदम परिवर्तन झालं आणि घरच्यांचा सगळ्यांचा सहभाग मिळाला.
हं, हं. हं. हं.
त्या कारणाने मी वारीला परिक्रमासाठी तयार झालो एकतीस तारखेला, आणि एक तारखेला मी परिक्रमा उचलली ओंकारेश्वर.
हं, हं. हं, हं. तुम्ही हा देवउठणी एकादशीच्या दिवशी आम्ही पण त्याच दिवशी उचललेले.
हां हां हो का?
हो.
आता माते माहीत पडते.
हं. आम्ही पण त्याच दिवशी उचलले.
हां
आम्ही दोघांनी संगच उचलले.
हां हां हां
का अमित म्हणून आहे आणि ते हे उचलले.
हां.
आम
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. ते कसं आहे माहिती आहे का, जे आपले नाही का आपण परिक्रमा करतो बुवा, आपल्याला साडेतीन हजार किलोमीटर चालायचं आहे आणि जास्त चाललं ना सुरुवातीला, जास्त नाही चालायचं सुरुवातीला, थोडं आहे ना कमी चालायचं.
हां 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 हां. नाही तरी माझी पहिल्या दिवशी सतरा अठरा किलोमीटर आहे आणि आज तर मग नंतर बावीस तेवीस बावीस तेवीस असं चालू.
ओके.
आज अंदाजे मला वाटतं तेवीस चोवीस होईल.
नर्मदे.
हा.